युवकांचे स्फूर्तिस्थान, मार्गदर्शक, युवा नेते माननीय श्री प्रणव मालक परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी उपनगराध्यक्ष विशाल मलपे मित्र परिवार, पंढरपूर.
अंबरनाथचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हत्येचा कट रचल्याचे समोर आले आहे. खुद्द डॉक्टर बालाजी किनीकर यांनीच याची माहिती दिली असून गेल्या 15 दिवसांपासून याची व्यूहरचना केली जात होती. ठाण्याच्या गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास सुरू केला असून या प्रकरणी चौकशी केली जात असल्याचेही पोलिसांनी सांगितले आहे. मला पोलिसांवर विश्वास असून या प्रकरणाची माहिती आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्याचेही डॉक्टर किनीकर यांनी सांगितले आहे. राज्यात मस्साजोगच्या सरपंचांची हत्या, कल्याण येथील चिमुकलीचा अत्याचार करून केलेली हत्या आणि परभणीची बिघडलेली परिस्थिती या घटनांमुळे कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेले असतानाच आता सत्ताधारी पक्षातील आमदारांच्याच हत्येचा कट रचल्याचे उघड झाले आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हत्येचा कट रचल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे. खुद्द आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनीच याबाबत लोकसत्ताशी बोलताना माहिती दिली आहे. काही सूत्रांच्या माध्यमातून माझ्या हत्येचा कट रचला गेला अशी माहिती मला मिळाली होती. ती माहिती घेऊन मी पोलिसांकडे गेलो होतो. त्यावेळी पोलीस या प्रकरणात आधीपासूनच चौकशी करत असल्याची माहिती त्यांनी दिल्याचे डॉक्टर किनीकर यांनी सांगितले आहे. गेल्या 15 दिवसांपासून हा कट रचला जात होता अशी माझी माहिती आहे, असेही किनीकर बोलताना म्हणाले. मला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे आणि याबाबत मी आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पूर्ण माहिती दिली आहे, असेही किनीकर म्हणाले. या प्रकरणामुळे अंबरनाथ शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात काही मोठी नावे येऊ शकतात अशीही शक्यता व्यक्त होत आहे. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या प्रचारात स्थानिक शिवसेनेचा एक गट सक्रिय नसल्याची चर्चा होती. त्यांचे पक्षांतर्गत विरोधकही उघडपणे त्यांचा विरोध करताना दिसले होते. त्यामुळे या प्रकरणामुळे स्थानिक राजकारण अगदी ढवळून निघाले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.